NAGARPARV NEWS twenty four, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
प्रभाग क्रमांक चार मधील नवलेनगर येथील विविध कामांचा शुभारंभ आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते पार पडला. नगरसेविका शोभाताई बोरकर यांनी आमदार संग्राम जगताप यांच्याकडे प्रभागातील विविध विकास कामांसाठी निधी उपलब्ध व्हावा याकरिता पाठपुरावा केला होता. त्याला आमदार संग्राम जगताप यांनी निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल गजानन महाराज प्रकट दिनाचे औचित्य साधून प्रभाग क्रमांक चार मधील नवलेनगरमध्ये काँक्रिटीकरण आणि पिण्याची पाईपलाईन विविध कामांचा शुभारंभ आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते पार पडले. यावेळी नगरसेविका शोभा बोरकर, माजी नगरसेवक अजिंक्य बोरकर, नगरसेवक कुमार वाकळे, नगरसेवक रामदास आंधळे, संपत नलावडे, दानवेताई, ज्योती गाडे, कुमार नवले, योगेश खरमाळे, आदिनाथ म्हस्के, बंटी तनपुरे, अशोक पालवे, निखिल जगदाळे, विनोद भिंगारे, अक्षय देशपांडे, सचिन काकडे, संदेश काकडे, महेश तनपुरे, प्रसन्न रामदासी, प्रसाद जोगदंड, देवेन आहुजा, निशिगंध प्रभुणे, सचिन टाक, सचिन दारकुंडे, हर्षल बांगर, ऋषी सोले, शुभम ढवळे, किरण पवार, सोनू लहारे, संदीप चौधरी, प्रतीक भोंगे आदीसह मान्यवर उपस्थित होते.
आणि त्याच्याकरता बाकीच्या सुविधा देखील म्हणजे मागच्या काही काळामध्ये आमदारांच्या माध्यमातून असेल, अहिल्यानगर महानगरपालिकेच्या माध्यमातून पुरवण्याचं काम ही सगळी मंडळी सातत्याने करत आहेत आणि लोकांचा देखील एक मोठा सहभाग असतो. आणि आज प्रकट दिनाच्या निमित्तानं दरवर्षी सालाप्रमाणे इथं महाआरतीचा कार्यक्रम व मोठा अन्नदानाचा कार्यक्रम लोकांच्या लोकसहभागातून यावर्षी देखील संपन्न झालेला आहे.
गजानन महाराज प्रकट दिनानिमित्त आमच्या प्रभागातील नवलेनगर परिसरातील अंतर्गत रस्त्याचा लोकार्पण सोहळा आमदार संग्राम भैया जगताप यांच्या माध्यमातून आता पार पडला. आज या प्रभागामध्ये काम करत असताना नवलेनगर परिसरातील सर्व नागरिकांनी आम्हाला पालिकेमध्ये काम करण्याची संधी आज मातृरूपी यांनी दिली व पाच वर्ष आम्ही महाराजांच्या सेवा करू शकलो, त्याबद्दल मी महाराजांचे ऋण राहील व नागरिकांचे मनापासून आभार व्यक्त करेल. येत्या काळामध्ये संग्राम भैयांच्या माध्यमातून आपल्या गुलमोहर रोड परिसरामध्ये अधिकचा विकास या महाराजांच्या आशीर्वादाने व नागरिकांच्या मदतीने आम्ही येत्या काळात पूर्ण करू. जय श्रीराम.
नवलेनगरमधील कॉन्क्रीटचे रस्ते हे त्यांच्या निधीतून झालेले आहेत. अशा पद्धतीने नगर नवलेनगरच्या विकासासाठी त्यांचा मोठ्या प्रमाणात वा सिंहाचा वाटा आहे. त्यामुळे या परिसराचा चांगला विकास झालेला आहे.